नमस्कार शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही कांदा रोप जर टाकले असेल तर तुम्हाला सर्वप्रथम सात ते आठ दिवसांच्या आत म्हणजेच रोप उगवणीनंतर सात ते आठ दिवसांच्या आतमध्ये तुम्हाला तुमच्या कांदा रोपाची येथे मर आपल्याला झालेली दिसेल. तर सततच्या पावसामुळे अतिरिक्त पाऊस झाला यामुळे ही मर होऊ शकते किंवा बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव वाढल्यामुळे सुद्धा ही मर होत असते. किंवा या व्यतिरिक्त सध्या या महिन्यामध्ये काय असते, काही वेळेस खूप टेम्परेचर असते, कारण की पाण्याचं वातावरण तयार होण्यासाठी हे टेम्परेचर येथे वाढलेले असते. तर या टेम्परेचरमध्ये सुद्धा आपल्या पिकाची येथे मर आपल्याला झालेली बघायला मिळते. तर यापासून संरक्षण करण्यासाठी आपण कुठल्या प्रकारे आणि कोणते बुरशीनाशक वापरले गेले पाहिजे जेणेकरून आपल्याला अतिरिक्त पाऊस झाला तरीही आपले पीक मरणार नाहीत किंवा बुरशीजन्य रोगाचा सुद्धा जो प्रभाव आहे तो आपल्याला येथे संपूर्ण नष्ट करता येईल, जेणेकरून आपल्या कांद्याचे रोप मरणार नाही. तर सर्वप्रथम आपण मेरिऑन जे आहेत हे बुरशीनाशक आपण प्रतिपंप दहा एम एल घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपण स्पार्कर पी हे तीस ग्राम घ्यायचं आहे आणि त्याबरोबर एक सिलिकॉन बेस स्टिकर घ्यायचं आहे, जेणेकरून आपण ही जी फवारणी करणार आहोत ती संपूर्ण झाडामध्ये पसरेल. तर अशा प्रकारे फवारणी करा. तर त्यामध्ये तुम्ही मेरिऑन दहा एम एल त्याबरोबर स्पार्कर पी, तर स्पार्कर पीमध्ये साल्ट ऑफ पोटॅशियम फॉस्फरस असते, तर त्यामुळे आपल्या पिकावरील जे बुरशीजन्य रोग आहे जसे डावणी, भुरी, करपा हे नष्ट होण्यास मदत होत असते. त्याचबरोबर स्पार्कर पीमुळे आपल्या पिकातील बुरशीजन्य रोग असेल, मर असेल, अँथ्राक्नोज असेल तर या सर्व बुरशींचा नायनाट येथे होत असतो आणि स्टिकरमुळे झाडांमध्ये ही बुरशीनाशके पसरण्यास मदत होत असते. त्यामुळे असं कॉम्बिनेशन करून दाट अशी फवारणी करा, तुम्हाला अतिउत्तम तुम्हाला येथे रिझल्ट मिळतील. तर आपण सुरुवातीला मेरिऑनच का घेतले, कारण की मेरिऑन हे अतिशय प्रभावी बुरशीनाशक आहेत, त्यामुळे लवकर बुरशी कंट्रोलमध्ये येईल. फक्त एक काळजी घ्यायची की आपण औषध फवारल्यानंतर दोन तास तरी पाऊस आला नाही पाहिजे, कारण की हे आंतरप्रवाही औषधी असल्यामुळे याचा रेन फास्टनेस हा दोन तासाचा आहे, जेणेकरून म्हणजेच दोन तासाच्या आत जर पाऊस आला तर याचे आपल्याला म्हणावे तसे रिझल्ट मिळणार नाही. त्यामुळे कोरडे हवामान बघून याची फवारणी करावी किंवा सकाळी लवकर फवारणी केली तरी चालेल, कारण की पाऊस हा शक्यतो दुपारच्या नंतर ॲक्टिव्ह होत असतो. तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही फवारणी करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक एक अवश्य करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. तोपर्यंत जय जवान जय किसान. धन्यवाद.